लक्ष्मण घाटोळ आमचे पुण्याचे नाशिकचे प्रतिनिधी माहिती देत होते. आणि आता बातमी आहे पुण्यातली, कारण पुण्याच्या एकतानगर परिसरातलं पाणी त्याची पातळी वाढू लागली आहे. खडकवासला धरणातून पंचेचाळीस हजार क्युसेक्स या वेगानं पाण्याचा विसर्ग होतोय, त्यामुळे शहराच्या अनेक भागात पाणी शिरत आहे. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, लो लाईन एरियात सध्या कोणकोणत्या भागात पाणी आहे एकतानगरच्या व्यतिरिक्त? मगाचा तुझा रिपोर्ट आम्ही पाहिला, अनेक नागरिकांना एनडीआरएफच्या जवानांनी, फायर ब्रिगेडच्या जवानांनी वाचवलंय. सध्याची ताजी परिस्थिती काय?
मिलिंद, पाच वाजता खडकवासल्यातनं पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग जो आहे तो सुरू झाल्यानंतर आपण परिस्थिती पाहतोय. सुरुवातीला एकतानगरचीच परिस्थिती मी दाखवतो. काही वेळापूर्वी हा सगळा परिसर जो आहे तिथं पाणी नव्हतं, मात्र पंचेचाळीस हजार क्युसेक पाणी सोडल्यानंतर अर्ध्या ते पाऊण तासामध्ये हा एकतानगरचा सगळा रस्ता आणि आसपासच्या ज्या रिकाम्या जागा होत्या जिथं पाणी नव्हतं तिथं सुद्धा आता पाणी जे आहे ते भरलंय आणि पाणी अत्यंत वेगानं या बाजूनं पुढे जात आहे. नदीतून नदी नदीच्या पाण्यानं मार्ग जो आहे तो त्याचा शोधलेला आहे आणि त्याच्या परिणाम स्वरूप आपण पाहतोय या सगळ्या आसपासच्या परिसरामधून आता नागरिकांना बाहेर जाण्यासाठी मज्जाव करण्यात आलेला आहे. केवळ आर्मीचे जवान आणि अग्निशमन दलाचे जवान जे आहेत त्यांच्याच मदतीनं बाहेर पडता येईल अशा सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. पाणी मोठ्या प्रमाणावरती वाढतंय. किती काळ पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग जो आहे तो सुरू राहील याबद्दल मात्र काही सांगता येत नाही. अजूनही सुदैवाची गोष्ट म्हणजे पावसानं बराच वेळ उघडीप दिलेली आहे. जवळपास दोन तास झाले पाऊस उघडलेला आहे. या सगळ्या परिसराबरोबर केवळ एकतानगरच नाही, निंबजनगर, येरवड्यातला शांतीनगरचा परिसर असेल, डेक्कनची पुलाची वाडी असेल, या सगळ्या परिसरामध्ये पावसाचं पाणी जे आहे ते शिरलेलं आहे आणि आता विसर्ग जो वाढलेला होता त्याच्यामुळं पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती इथं सुटलेलं पाणी भरताना दिसतंय. नागरिक जे आहेत ते बऱ्यापैकी नागरिक हे आधीच बाहेर पडलेले आहेत. जे दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती राहणारे नागरिक आहेत ते त्यांच्या घरामधून खाली पाणी पाहत आहेत. मात्र विजेचा प्रवाह जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे पाण्याच्या अडचणी ज्या आहेत त्या सुद्धा होत आहेत. जशा जशा अडचणी येतील तसे तसे नागरिक हे बाहेर पडतात आणि त्यासाठीच या टीम ज्या आहेत त्या स्टेशन ठेवण्यात आलेल्या आहेत. काही वेळापूर्वी प्रशासन प्रशासनाच्या गाड्या ज्या आहेत त्या आतल्या रस्त्यावरती होत्या. पाणी भरल्यानंतर या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या बाहेर गेलेल्या आहेत. येरवडा शांतीनगर परिसरामध्ये नदीपात्राच्या कडेला असलेल्या ज्या झोपडपट्टी परिसर आहे त्याच्यामध्ये पाणी शिरलेलं होतं, तिथून सुद्धा लोकांना बाहेर काढण्यात आलं. साधारणपणे हजार ते बाराशे नागरिकांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ज्या नागरिकांना आज रेस्क्यू करून बाहेर ठेवण्यात आलेलं होतं शेल्टर होम्समध्ये, म्हणजे अनुसया मंगल कार्यालय असेल वारजेमध्ये, तिथं नेऊन ठेवण्यात आलेलं होतं. या सगळ्यांनी थोड्या थोड्या वेळानं त्यांच्या परिचितांकडे, नातेवाईकांकडे जाणंच पसंत केलेलं आहे. आता पाणी हे किती वेळ राहतं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, कारण पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी जरी सोडलेलं असलं तरी खडकवासला धरण हे साठ टक्केच भरलेलं असू द्यात अशा सूचना ज्या आहेत त्या पालकमंत्र्यांनी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू ठेवावा लागेल. साधारणपणे साडेसात ते आठ वाजेपर्यंत हा विसर्ग जर पाऊस नाही पडला सुदैवानं तर एवढा राहील आणि त्यानंतर विसर्ग कमी कमी केला जाईल. विसर्ग एकदा कमी केला, वीस हजाराच्या खाली आला की हे पाणी ओसरायला साधारण एक तास पुरे होतो.
ठीक आहे
मात्र परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीनं आज नागरिकांवरती फारसा ताण आलेला दिसत नाही.
ठीक आहे
याचं कारण जे त्यांचं नुकसान होणार होतं ते त्याचा पूर्वानुभव गेल्या पावसाचा असल्यामुळे यावेळेस सगळी खबरदारी जी आहे ती नागरिकांकडून आणि प्रशासनाकडून घेतली.
बर प्रशासनानंही खबरदारी घेतली, नागरिकही थोडेसे शहाणे झाले, त्यांनी प्रशासनाला सहकार्य केलं.